जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. भावांनो, थोड्या वेळ पूर्वीचा लाईव्ह तुम्ही बघितला असेल. इथं आम्ही गुलाल उधळतोय, सगळं करतोय, पण काही बांधव मीडियामध्ये चुकीचा संभ्रम पसरवत आहेत. आणि मी त्या योगेश केदारला, जो आपलाच आहे, त्यांनी वाशीच्या सभेत पण गोंधळ केला होता, सगळ्या सभेत गोंधळ केला होता, प्रत्येक ठिकाणी त्याला स्टेज पाहिजे असतं. तुम्हाला आत्ता पण एक सांगतो, ऐका ऐका, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक सांगतो, एक चेतन शेवाळे आणि दुसरा आपला श्रीकांत दादा देशमुख दादा सी एम एस, हे असे दोन लोक आहेत की ज्यांनी त्या योगेश केदारला वरती आणला होता. त्याच्याशी आमचा काही वाद नाही आहे, तो आपलाच आहे. पण संभ्रम निर्माण करण्याच्या पोस्ट करताना म्हणून आत्ता हा लाईव्ह घेतोय, कारण माझ्या सगळ्या बांधवांचे फोन आले, दादा ते योगेश केदारचं, योगेश केदारचं. आत्ता पण सांगतो, माझ्याकडे पुरावे बसलेत, मी खाली कमेंटमध्ये मी स्क्रीनशॉट पण टाकतो. त्या एकट्याला त्याची एक पोस्ट करायला पाच वेळेस एडिट करावी लागते. एकच मिनिट थांबा. तर विषय काय माहिती आहे का, आता आपल्याला आरक्षण मिळालं, त्याच्यानंतर त्यांनी पोस्ट केल्या भरपूर साऱ्या. अरे पण त्या पोस्ट करताना अनेकांना संभ्रम निर्माण होणार, प्रत्येकाचा अभ्यास नाहीये, आपल्या अनेक बांधवांचा अभ्यास नाहीये, त्याच्यामुळे संभ्रम निर्माण होणारच आहे. जरांगे भाऊंना बरं होऊ द्या ना, एकदा बरं होऊ द्या, बरं झाल्यानंतर ते बाकीच्या गोष्टी त्यांना म्हणतील. आपण जरांगे भाऊ आम्ही पण बोलणार नाहीत, जरांगे भाऊ बोलतील तर विश्वास ठेवतील ना. पण तो योगेश केदार प्रत्येक वेळेस वाशीच्या सभेनंतर सुद्धा समजून सांगितलं, संभ्रम निर्माण करू नको. आत्ता पण तेच केलं. आत्ता काय केलं, जरांगे भाऊ स्टेजवरती, सगळे स्टेजवरती, अभ्यासक स्टेजवरती, आणि हा खाली बसून पोस्ट टाकतोय. अरे तुला जर पोस्ट टाकायची तर वरती जाऊन स्टेजवरती जाऊन जरांगे भाऊशी बोल ना, का बरं नाही बोलला सांगा ना मला भाऊ, का बरं नाही बोलला? मग जरांगे भाऊ तर सगळ्यांना सांगितलं. आणि हे का बरं बोलतोय माहिती आहे का मी, सगळ्या बांधवांनी त्याच योगेश केदारची पोस्ट बघून मला कॉल लावतायत. मला योगेश केदारला उठवणारे दोन लोक, योगेश केदार कधी ऍक्सेप्ट नाही करणार. जुन्या पोस्ट माझ्याकडे अजूनही येत. एक मराठा आरक्षण आणि वकिलांचा ग्रुप जो मी चालवतो सगळ्यात पहिला तिथं, आणि दुसरा live C M S Chhatrapati Maratha साम्राज्य, तिथं योगेश केदार लाईव्ह आला. तिथं आम्ही दोघांनी त्याला कायदे समजून सांगितले, सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या की बाबा एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काय, बाकीच्या गोष्टी काय. आणि तुम्हाला जर विश्वास पटत असेल ना, योगेश केदारला आहे ना सातारा गॅजेट, मराठवाडा गॅजेट या बाकीच्या गोष्टींबद्दल विचारा, एडब्ल्यू एस बद्दल विचारा किंवा बाकीच्या गोष्टी विचारा, याला काही सांगता येणार नाही. याला फक्त आणि फक्त एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर तो आम्ही शिकवला. आणि काय म्हणतायत की ओबीसी आरक्षणाचा लढा योगेश केदारनी चालू केला. योगेश केदार आला कधी लढ्यात? योगेश केदारनी स्वतः समजून सांगावं योगेश केदारचा पहिला लढा कुठून आला, कसा आला, कशाला मला बोलायला लावताय? मग संभ्रम निर्माण करत असेल ना कोणी समाजात, मला सहन होत नाही, अजिबात नाही. इथं हजारो बांधव आहेत इथे. हे लोक कधी, हा माणूस ज्यांनी आपल्या भावाला मरता मरता वाचवले, पी आयला बोललाय, कधी आला का सोशल मीडियावरती? याचं नाव तरी ओळखता तुम्ही?
सचिन गरुड आत्ता आत्ता आलेत, पण निस्वार्थपणे आज त्यांच्या मुलीचा बर्थडे तरी ते इथं आहेत. हे बांधव आहेत इथं, हे निस्वार्थपणे लढतायत, हे इथं आहेत, हे लढतायत. हा भाऊसाहेब म्हणतो, तो म्हणतो मला जाऊ दिले नाही स्टेजवरती. हा खालीच होता ना, कोण म्हणतं स्टेजवरती जाऊ दिले नाही? हा कोण म्हणतं? हे बांधव आपल्या सिक्युरिटी मधले, स्टेजवरती प्रत्येकाला जाऊ दिलं जात होतं, अभ्यासकाला जाऊ दिलं जात होतं, सगळ्यांना जाऊ दिलं जात होतं ना.
शंभर टक्के जाऊन जाऊन दिलं जात. उलट दादांनी डबल डबल विचारलं कुणाचा काय प्रॉब्लेम आहे का.
आणि हा आणि तुम्ही म्हणता ना स्टेजवरती जाऊ दिलं नव्हतं, आता पण जाऊन योगेश केदारची प्रोफाईल चेक करा. स्टेजवरती जरांगे भाऊसोबत तो पण होता, त्यांनी स्वतः पोस्ट केलेली आहे, स्वतः पोस्ट केलेली आहे. मग कसं काय म्हणता स्टेजवरती जाऊ दिलं जात नव्हतं? हा एक मला एक सांगा, मागं पण मी एक त्या त्याच्यासोबत लाईव्ह घेतला होता, त्याचा पुरता बाजार उठवला होतो, पुरता बाजार. हा स्पेशल लाईव्ह फक्त त्या योगेश केदारसाठी. पण आपल्या बांधवांनी मला कॉल केला, दादा म्हणे त्यांनी काय केलं असेल काय असेल, तो आपला बांधव आहे, सोडून द्या, म्हणून सोडून दिलं होतं. पण आता प्रत्येक बांधव त्याच्या एका पोस्टनी जरांगे भाऊंवरती संशय घेत आहेत म्हणून आलाय. हा तू हाय कोण? तुला जरांगे, एक लक्षात घ्या, जरांगे भाऊंच्या आधी मी आता पण स्पष्टपणे सांगतो, वनवास यात्रा जेव्हा निघाली होती ना तेव्हा एकच माणूस पोलिसांनी पकडलेला होता. कोण होता माहिती आहे का तो? हा चेतन शेवाळे होता. जाऊन रेकॉर्ड बघा, तुळजापूर पोलीस स्टेशन वनवास यात्रा, तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये मी, माझी बायको, माझी लहान मुलगी आणि सागर घाडगे आम्ही चौघं होतो. का बर? कारण चेतन शेवाळेला मारण्याची एक इन्फॉर्मेशन मिळाली होती. चेतन शेवाळेला का बरं मारणार? वनवास यात्रा तर योगेश केदारनी काढली, मग चेतन शेवाळेला का बरं मारणार? ही पोलिसांना टीप कुठून मिळाली? कारण वनवास यात्रेला विरोध करणाऱ्या लोकांचा मी पुरता पर्दाफाश केला होता. मी सोशल मीडियावरती कसा आहे तुम्हाला कोणाला माहिती नाही. वनवास यात्रा निघाली, चार ते पाच तास पोलीस स्टेशनमध्ये मी एकटा होतो. त्याच्यानंतर ते निघाले तीन लोक. वनवास यात्रा का बरं सक्सेस नाही झाली? सुनील नागणे सर, त्यांनी योगेश केदारला विरोध केला, हे केलं ते केलं. हा आणि आज तुम्ही त्या योगेश केदारवरून मला बोलणार, जरा हे बोलणार बोलणार. आणि मी स्पष्टपणे बोलतो, खरं बोलतो. मला मोठं होता येत नव्हतं, मला मोठं होता येत नव्हतं का? मी जर मोठा होऊ शकत होतो ना, मी फक्त एकच विचार केला की बाबा समाजाचा माणूस आहे, जरांगे भाऊ आहेत, तर एकच नेतृत्व असावं. आपल्या आपल्यात वादाचा विषय नाहीये, आपल्या आपल्यातला वाद किंवा काय ना मला फरक नाही पडत. मला फक्त एकच फरक पडतो, जरांगे भाऊंवरती जर कोणी क्वेश्चन मार्क केला ना, आडा आडा अडाणी माणूस येतो, अडाणी. पण त्यांनी आज अनेक अभ्यासकांना, अनेक लोकांना ना खुट्टा मारून ठेवलाय, खुट्टा. ज्यांनी मराठा आरक्षण जो बोलला होता की मराठा आरक्षणाला मी खुट्टा मारून ठेवलाय, आज जरांगे भाऊंमुळे मराठा आरक्षणाला मराठा आरक्षण मिळाले आणि इथं आम्ही गुलाल उधळतोय.
आजपर्यंत मुंबईमध्ये आपले स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नंतर मुंबईमध्ये कोणी असं नाच गाणं केलं असेल ना किंवा काय केलं असेल, मुंबईमध्ये लाखो मराठी बांधव आणले असतील ना, फक्त जरांगे भाऊ. का नको मानू आम्ही त्यांना? आणि हा सांगतोय की असं झालं तसं झालं. अरे एक स्पष्टपणे सांगतो मी, आज आज जरांगे भाऊंनी जी आर ऍक्सेप्ट करायच्या आधी जुने समन्वयक, बरोबर, काही चुकीचं बोलतोय?
बरोबर. नाही नाही,
जुने समन्वयक, नवीन समन्वयक, जुने अभ्यासक, नवीन अभ्यासक, वकील टीम यांना किती तास दिले अभ्यासाला, बरोबर?
एक ते दीड तास. बरोबर.
आणि यांचं ऐकूनच जरांगे भाऊंनी ऍक्सेप्ट केलं.
ऐकून शंभर टक्के. उलट जरांगे दादा एवढं म्हणले, मनोज दादा एवढं बोलले की जर तुम्ही आत्ताच चेक करा, ह्यात काय प्रॉब्लेम होत असेल आणि जर तुम्ही परत फिरून मांडला की हा चुकीचा जी आर आहे किंवा आपल्याला फसवलं तर पहिलं वकिलांचं आणि त्या अभ्यासकांचं तोंड फोडीन, ह्या भाषेत मनोज दादांनी तिथं वक्तव्य केलेलं आहे.
मग त्या जर त्या योगेश केदार तेव्हा कुठं होता?
मी तर बघितलंच नाही ते कुठं.
स्टेजच्या खाली होता, तेव्हा मी बघितलं होतं.
ओके ओके हा
पण मग योगेश केदारला प्रॉब्लेम होता, मग जरांगे भाऊशी बोलायचं ना, अभ्यासकांशी बोलायचं ना, बोलला का?
शंभर टक्के त्यावेळेस त्यावेळेसच हात नाही बोल
तो म्हणतो चढू दिलं नाही. अरे त्याचा फोटो आहे ना, फोटो आहे ना, जरांगे भाऊचा फोटो आहे स्टेजवरती.
चुकीचं आहे. शंभर शंभर टक्के वर चढून द्यायला काय कुणाला बंदी नव्हती, बंदी नव्हती वर चढून द्यायला.
हा मग आणि आपले दादा बोलतायत की एक्स्ट्रीम स्टेज घेतलाय किंवा काय, मला स्टेजची काय बंदी, मी लागेल तेवढा फिरतो. मला त्रास कुठं होतो माहितीये का? जेव्हा आपले बांधव आपल्यापासून फोडले जातात या नीच लोकांमुळे, या नीच लोकांमुळे. म्हणून मी घोडे लावतोय सगळ्यांना. जरांगे पाटील अजून ऍडमिट आहेत, आजारी आहेत, ते अजून रिपोर्ट बाहेर आलेले नाही आहेत, प्रॉपरली बोलू शकत नाही आहेत, आणि तुम्ही क्वेश्चन मार्क करतायत. एकदा त्यांना बाहेर येऊ द्या ना, त्यांना बोलू द्या ना. थांबा एक मिनिट, त्यांना बोलू द्या ना एकदा. हा का पण नाही कळत ते? योगेश केदार लाईव्ह, योगेश केदारनी ब्लॉक करून ठेवलंय मला. त्याला म्हणा चेक काम कर म्हणा, तुझा अभ्यासक आहे ना म्हणा. सगळ्यांनी योगेश केदारला कॉल लावा, तुझा अभ्यासक आहे ना म्हणा, तू चेतन शेवाळेला अनब्लॉक कर म्हणा, आणि चेतन शेवाळेवरती आत्ता लाईव्ह चर्चा कर म्हणा. आणि मी जे प्रश्न विचारलं म्हणा आरक्षणाबाबत, ओबीसी असेल किंवा काय असेल, त्याची प्रॉपरली उत्तर द्या म्हणा, भारम भरताना करता. आम्ही येडे तिथं. हा लढा आजचा नाहीये, हा लढा आजचा नाहीये. योगेश केदार वनवास यात्रेच्या आधी कुठं होता विचार ना एकदा त्यांना, कधी आले विचार एकदा त्यांना. जरांगे भाऊंचा लढा हा साष्ट पिंपळगावचा होता. साष्ट पिंपळगाव पासून त्यांनी, साष्ट पिंपळगावच्या आधीपासून कोपोडी ताईचं प्रकरण असेल किंवा काय, एकदा बघा. आणि जे म्हणतात ना की योगेश केदारनी सर्वप्रथम ओबीसीची मागणी केली, तर ओबीसी आरक्षणातून सर्वप्रथम मागणी केली असेल ती सगळ्यात पहिले मराठा महासंघ, मराठा महासंघानंतर जरांगे भाऊ जेव्हा साष्ट पिंपळगावला बसले तेव्हा, आणि त्याच्यानंतर बाकीचं.
विकल्या गेलेल्यांनी आम्हाला लायकी नाही शिकवायची. त्यांची काय अडचण असेल ना त्यांनी जरा एक काम करा, तुम्ही सगळ्यांनी एक काम करा, जास्त काही मी बोलत नाही आता, कारण मला आता निघायचंय, गाडी आलेली आहे. फक्त योगेश केदारला कॉल लावा, त्याला म्हणा जरांगे भाऊची तब्येत बरी झाली तर जरांगे भाऊ सोबत एक लाईव्ह घ्या म्हणा. मी स्वतः जरांगे भाऊंना पर मी सांगतो की योगेश केदार आला ना लाईव्ह घ्या आणि त्याची चर्चा करा आणि माझ्याशी एकदा चर्चा कर म्हणा. एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर कोणी शिकवला असेल, फुगीर आरक्षण कोणी शिकवलं असेल ना, मी आत्ताही ओपन चॅनल लावून सांगतो, तेव्हा आम्ही होतो, आम्ही तेव्हा जेव्हा योगेश केदार आला, माझ्या जुन्या पोस्ट बघा, जुन्या अख्खा महाराष्ट्रभर फुगीर आरक्षणाच्या बाबतीत तेव्हा मी एक याचिका दाखल करणार म्हणून अख्खा महाराष्ट्र फिरलो होतो, पैसे पण गोळा केले होते, हे पण सांगतो. कशासाठी? फुगीर आरक्षणासाठी. विचार योगेश केदारला तेव्हा तू कुठं होता? माझं सटकला ना मी कोणाचं ऐकत नाही. जर समाजा समाजामध्ये आणि जरांगे भाऊवरती कोणी क्वेश्चन मार्क केला ना, आम्ही सहन करणार नाही, आम्ही नाही सहन करणार. योगेश केदारला वाटतंय ना असं असं झालेलं आहे, जा जरांगे भाऊकडे, बरं झाल्यावरती तिथं त्यांना बोल, तुला आधीच पोस्ट करायची काय गरज, पहिले जरांगे भाऊ चर्चा कर ना. आणि विखे पाटील स्वतः बोलले, कोण बोललं? विखे पाटील स्वतः बोलले की जर समजा कोणी अभ्यासक आलं जरांगे भाऊकडनं किंवा काय आलं आणि काही चेंज करायचे असतील, काही त्रुटी असतील तर आपण चर्चा करून त्या त्रुटी बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. हा, जाऊन लगेचच्या लगेच शिंदेचा प्रवक्ता व्हायला काय गरज आहे? मला एक सांगा ना, मला वनवास यात्रा काढली, सगळं झालं आणि शिंदे साहेबाचा प्रवक्ता होऊन मिळवत होता हा माणूस. अरे अभ्यासक येडे आहेत का, वकील येडे आहेत का, जरांगे भाऊ येडे आहेत का की काहीतरी केलंय? आणि समाजाचा अख्खा च्या अख्खा दबाव जरांगे भाऊवरती आहे. एक चुकीचा डिसिजन जरांगे भाऊंना संपवू शकतो, एवढी दिवसाची लढाई संपवू शकते, हे जरांगे भाऊंना माहिती नसेल, हे वकिलांना माहिती नसेल, हे अभ्यासकांना माहिती नसेल, मग तुझ्या एकट्यालाच काय वळवळ आहे? बाकी जाऊ द्या, मी आता येतो. फक्त तुम्ही योगेश केदारला फोन लावून सगळ्यांना सांगा, योगेश केदारला म्हणा जरांगे भाऊ एकदा बरे झाले ना म्हणा, तुझ्यात दम असेल तर जरांगे भाऊकडे जाय आणि तिथून लावून घे आणि मग तू तुझे प्रश्न तिथं विचार. पण जर कोणी पुन्हा जरांगे भाऊंवरती प्रश्नचिन्ह उभे केले तर जरांगे भाऊंच्या समोर आम्ही पहिले उभे राहू. अजून तर काही हे पण नाही झालं, सगळ्या गोष्टी नाही झाल्या, जरांगे भाऊ बरे नाही झाले, लागले तुम्ही क्वेश्चन विचारायला. आणि कोण तीन पट येतोय योगेश केदार नावाचा माणूस, त्यांनी आधी पण काय केलंय सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचे समर्थक.
सहन होणार नाही, कधीच नाही. ठीक आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम भावांनो. आणि त्याला सांगा जरांगे भाऊ बळे झाले तर तिथं प्रश्न विचार. नुसतं मीडिया मीडिया मीडियामध्ये येणं आहे ना, फरक नाही पडत. काय झालं, वनवास यात्रा काढली, तीन लोक होते वनवास वनवास यात्रेमध्ये तीन लोक होते, तीन कुठे गेले? आता म्हणतायत महाराष्ट्राचे सुपर राजकारण म्हणतायत, ओरिजिनल अकाउंट येणार नाही. केदार जे बोलतायत ते पण योग्य आहे. सरसकट मराठ्यांनो त्यात काही फायदा नाही, ओबीसी मध्ये ते आरक्षण नाही, नोंद भेटणे मुश्किल झालेत. चेतन भाऊ तुम्ही पण थोडीशी माहिती घ्या. अरे आम्ही काय आज माहिती घेतोय का? आज आमचा अभ्यास आहे का? बाकीचे जे अभ्यासक आहेत, जिथं त्यांना बोलवलं गेलं होतं, जे वकील आहेत ते येडे आहेत का? हा सांगा मला. आज मराठवाड्यातले मराठे कुणबीमध्ये जातील, सातारा गॅजेट एक महिन्यात लागू होतंय, त्याच्यानंतर सगळे सोन्याची भूमिका थोडीशी बदलून जर तुमचं कुणबी होतंय आणि तुमचे नातेवाईक कोणी आहे तर अफिडेव्हिटनुसार ते पण कुणबी होत आहेत. अभ्यास करा भावांनो, अभ्यास करा, स्वतः अभ्यास करा. याच्या त्याच्या नादी लागून याच्या त्याची कॉपी पेस्ट करू नका. जर जरांगे भाऊंनी हा लढा उभारला आहे तर जरांगे भाऊंवरती विश्वास ठेवा. कोण तीनपट येतंय आणि आम्हाला शिकवतंय? आजपर्यंत कधी मला एक सांगा, वनवास यात्रेमुळे काय मिळालं आपल्याला? योगेश केदारनी जी वनवास यात्रा काढली होती काय मिळालं? आणि त्याच योगेश केदारनी संगीता वानखेडेला सोबत घेऊन नऊ ऑगस्टला आझाद मैदानावरती मोर्चा काढला होता. किती लोक होते, किती लोक होते सांगा? संगीता वानखेडे आणि योगेश केदार सोबत होते आझाद मैदानावरती. तीनशे पण लोक नव्हते, तीनशे पण. सांगा मला, सगळं काढायला लावू नका मला. मी सटकेल मराठा आहे आणि जो मराठ्यांच्या विरोधात जाईल. आणि तुम्हाला हे पण सांगतो, उद्या उठून जर समजा जरांगे भाऊ पण स्वार्थी निघाले ना, स्वार्थी जरांगे भाऊ पण निघणार नाही मला माहिती, पण जरांगे भाऊ पण स्वार्थी निघाले ना तर जरांगे भाऊंना पण या शब्दात विरोध करेल मी. कारण तेवढी लढाई आम्ही लढलेलो आहे, जरांगे भाऊ पण लढले. आणि जरांगे भाऊचा लढा काय आजचा नाही आहे. साष्ट पिंपळगाव बघा, कोपर्डीचं प्रकरण बघा, तो निस्वार्थी माणूस आहे, दोन एकर विकून स्वतः कर्जबाजारी होऊन तो लढतोय समाजासाठी, म्हणून आम्ही सोबत आहे. नाही तर मग तुम्हाला चर्चा करायची असेल ना, योगेश केदारला म्हणा चेतन शेवाळेला अनब्लॉक कर आणि चेतन शेवाळेसोबत लावूया म्हणा. आणि आता पुरता बाजार उठवला. मागच्या वेळेस तर मी सोडलं होतं. प्रॉपर क्वेश्चन विचारलं मी, प्रॉपर अभ्यासात्मक क्वेश्चन विचारलं आणि मग योगेश केदारला किती अभ्यास आहे ना आपण ते बघू. लय फडफड करतो ना, मग बघू जे होईल ते होईल आता. आणि तुम्हाला वाटत असेल की मराठा मराठा म्हणून मी फूट पाडतोय, तुम्हाला जे वाटेल ते वाटून घ्या. माझा लढा समाजासाठी आहे आणि जरांगे भाऊ माझा नेता आहे आणि मी त्यालाच मानणार. कोण भोटे भाटे मी नाही ओळखत. एक आला होता पुन्हा, कोण तो केरे पाटील, कसा गायब केला, दिसला का पुन्हा दिल्लीला?
नाद नाही करायचा. एकच सांगतो, माझ्या जरांगे भाऊला आहे ना कोणी बदनाम करायचा प्रयत्न केला ना, सोडत नसतो मी. समाजाला बदनाम करायचा प्रयत्न केला, समाजाची दिशाभूल केली, सोडत नसतो मी. अजून जी आर आणि ते बाकी आहेत, त्याच्यानंतर अजून निर्णय बाकी आहेत. जरांगे भाऊ शुद्धीवरती आल्यानंतर, बरे झाल्यानंतर त्यांची एक सभा होणार आहे. त्या सभा व्हायची वाट का पाहत नाही कोणी? जरांगे भाऊ चर्चा केली का तुम्ही? पहिले चर्चा करा आणि मग सोशल मीडियावरती बोला. न चर्चा करता तुम्ही सोशल मीडियावरती काही सांगतायत. सकाळपासून कुठं होतो माहिती का आम्ही? सचिन भाऊ कुठे आहेत? आपण सकाळपासून कुठं होतो?
कोर्टामध्येच होतो पूर्ण दिवस.
बरोबर,
अख्खा दिवस कोर्टात गेला आपला.
आम्ही कोर्टात होतो सकाळपासून. कोर्टातून परमिशन घेतली. तुम्ही म्हणता तीन वाजेनंतर, तीन वाजेनंतर माहिती घ्या. कोर्टात आपले वकील काय करत होते, कसं करत होते, कसं आम्ही टिकवलं. आजची लढाई सदावर्तेचा सुद्धा तोंड बंद करून आलोय आम्ही. आपले वकील बांधवांनी कमी करून आलोय. का बरं कसं केलं, कसं केलं? लढणारे बांधव लढतात आणि सोशल मीडियावरती फक्त प्रसिद्धीसाठी लढणारे हे चुते लोक. काय केलंय? फक्त एक वनवास यात्रा काढली. मला सांगा ना, योगेश केदारचं नेतृत्व काय? एक वनवास यात्रा काढली. अरे तर मग मला मग मला सांगा ना, दोनदा बाईकवरती चेतन शेवाळे दिल्लीला जाऊन आला आरक्षणासाठी. पंधरा हजार किलोमीटर बाईकवरती जाऊन आला. दीड ते दोन लाख किलोमीटर ॲट्रॉसिटीसाठी लढला. मला नेता म्हणता येत नाही का मग? कशाला म्हणू मी नेता? आहे ना माझ्या समाजाचा एक नेता जरांगे भाऊ, निस्वार्थ माणूस आहे. मग चिडतो मी, मी चिडतो. का बरं चिडतो? हे चिवते लोक समाजाची दिशाभूल करतात. अरे अजून सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत ना. तुम्हाला काय घाई एवढी मीडियावरती यायची? तुम्हाला काय घाई एवढी सोशल मीडियावरती पोस्ट करायची? लाईक अँड कमेंटसाठी, दिशाभूल करण्यासाठी, सरकारकडनं पैसे घेण्यासाठी कशाला चिडवतात मला? बाकी जे जे मग आज मुंबईत आहेत ना, चाललोय आम्ही मरीन ड्राईव्हला मस्त एन्जॉय करायला. भेटू मरीन ड्राईव्हला. काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. बांधवांनो, काही चुकलं असेल तर माफ करा, पण मी अशा लोकांना अजिबात माफ नाही करणार ज्यांनी समाजाची फसवणूक केली आहे.